भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती नगराध्यक्ष पदाचे संभाव्य उमेदवार विश्वास बडोगे यांच्या कार्यालयात साजरी. भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त माजी आमदार शरददादा गावित यांची प्रमुख उपस्थिती. आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचे नगराध्यक्ष पदाचे संभाव्य उमेदवार श्री विश्वास बडोगे यांच्या घराजवळच्या कार्यालयात धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला माजी आमदार शरददादा गावित यांनी पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केलं. याप्रसंगी नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचे अपक्ष संभाव्य उमेदवार श्री विश्वासभाऊ बडोगे, कवी भीमराव बडोगे, सामाजिक कार्यकर्ते पिंटूभाऊ बडोगे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश गावित, माजी सरपंच सूरज गावित, लोकनियुक्त सरपंच विपुल गावित, माजी सरपंच सुनील वसावे, मुन्नादादा वळवी, सामाजिक कार्यकर्ते कल्पेश अग्रवाल आदी पदाधिकारी यांनी धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी विश्वास बडोगे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते तसेच शरददादा गावित समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जननायक आद्य क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो. समाजाच्या बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भगवान बिरसा मुंडा.